त्यापासून त्या कुटुंबाशी माझं आणि माझ्या वडिलांमुळं त्यांच्या नातं होतं. मी त्यांचा शिष्य होतो. चौथी वर्गापासून शामरावमध्ये शिकल्यामुळं, माझं कुटुंब त्या शाळेत शिकल्यामुळं धर्माचं पालन कसं करावं आणि खंडन कसं करावं हे गुरुजींनी आम्हाला शिकवलं आणि तसं त्यांनी वागले. खंडन करा म्हणणारे खंडन करत नाहीत, पण पण धर्माचं पालन करून खंडन करणारे क्षत्रिय गुरुजी होते, यात काहीच वाद नाही. शिक्षण क्षेत्रातलं जे काही त्यांचं कार्य असतं त्याचं वर्णन मी करत नाही, पण त्यांच्या बद्दल शुद्ध बीजापैकी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी, समाजाच्या कारणाला देह दोन्ही जोडप गुरुजी आणि त्यांची पत्नी काकू देवाच्या कारणी लागले म्हणजे जनतेच्या कारणी लागलेले आहेत. एवढंच नाही, अन्याय घडव शेजारी धावून तिथे जाऊ, स्वातंत्र्य मंत्र आगाऊ असे गुरुजी होते. पण उदगीरकरांनी त्यांना न्याय दिला नाही. मी उघड उघड बोलतो, उघड उघड बोलतो. जितका छळ उदगीरकरांनी केलं, त्यांच्या संस्थेने केलं, अत्यंत ह्या उदगीरच्या इतिहासाला काळीमा फासणारी ही संस्था आहे. इतक्या त्यागी, इतक्या वीर आणि विनाकारण छळणारी ही संस्था. कारण मी त्याचा पूर्ण अभ्यासक आहे, त्याचा त्या छळाचा अभ्यासक आहे. आणि त्या अभ्यासातून सुद्धा असा छळ गुरुजीचा करणं म्हणजे नराधमाचं काम आहे, नराधमाचं काम आहे. नुसतं श्रद्धांजली वाहून चालत नाही का, श्रद्धांजली वाहून चालत नाही. तर उदगीरमध्ये ज्यांनी शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली, रंजला गांजल्यासाठी डोळे गुरुजी, तिवारी गुरुजी, देशपांडे गुरुजी आणि होळीकर गुरुजी आणि स्वामी गुरुजी. मी गुरुजी शब्द वापरतो, जाणीवपूर्वक वापरतो. सरामध्ये आणि गुरुजीमध्ये अनेक बहु फार अंतर आहे, लक्षात घ्या. गुरुजी हे हृदयाशी हृदय जोडणारे आणि असे हृदयाला हृदय जोडणारे हे कुटुंब. त्यांना तीन मुली असल्यामुळं त्यांचं कुटुंब आज विस्तारित झालेलं आहे आणि त्या विस्तारित कुटुंबाला दुःख नक्कीच झालेलं असणार. खरं म्हणजे त्याच्याही पेक्षा मला रामभाऊचं कौतुक करावं वाटतं आणि असं कौतुक करावं वाटतं की एक ना त्यांच्या कुळाचा नाही काही नाही, पण गुरुजीच्या कुटुंबाची पूर्ण सेवा, पूर्ण सेवा कोण करतंय, कोण करतंय? आणि अशा रामभाऊला माझा प्रणाम आहे. कारण का आश्रमात नेऊन टाकणारे आम्ही अवलाद, पण आश्रमात न नेऊन टाकता रामभाऊनी सेवा केली आणि ती सेवा परमेश्वर चरणी नक्कीच त्याला परमेश्वर तुम्हाला उदंड आयुष्य देवो आणि अशी सेवा सगळ्यांनी करावी. रामभाऊचा आदर्श सगळ्यांनी घ्यावा. ज्या ज्या ठिकाणी आज समाजामध्ये अमेरिकेमध्ये मुलगा गेलाय, दिल्लीकडे मुलगा आहे, रशियामध्ये मुलगा गेलाय, एकुलता एक मुलगा, आई वडिलाजवळ कोणीच नाही, कोणीच नाही, कोणीच नाही. आणि अशा वेळीस नक्कीच रामाची साथ पाहिजे आम्हाला. आणि हे गावोगावचं चित्रण लक्षात घेतल्यानंतर रामाची भूमिका वटाळणारे माणसं युवक पुढे आले पाहिजेत, हीच मला श्रद्धांजली आहे. या मातेला माझं वंदन आहे आणि त्यांच्या कुटुंबियांना धैर्य तर मिळणारच आहे, कारण का गुरुजी स्वातंत्र्य सैनिक होते. शास्त्रीच्या लाल बहादूर शास्त्रीचं सहवासात वाढणारा वीर होता, म्हणून त्यांना परमेश्वरच सद्गती देणार आहे. गुरुजी तर नक्कीच सद्गती मिळाली आहे, आई साहेबाला सुद्धा सद्गती मिळेल आणि यात काही शंका नाही. म्हणून सगळ्यांनी अशा वीरांना भारत माताची घोषणा करून त्यांना अशा भारत माता की जय.